तक्रार आमची देऊन टाका.
या तुम्ही.
आमच्या तक्रार आम्हाला देऊन टाका. आमच्या तक्रार अर्जावर कुठलाही ॲक्नॉलेजमेंट नाही आहे, आम्ही पाठपुरावा घेऊ शकत नाही. आमची तक्रार आम्हाला परत
आमची तक्रार आम्हाला रिटर्न द्या.
आमची तक्रार जनता दरबारात मांडायची नाही आहे आम्हाला, कारण की आम्हाला हा जनता दरबार पटलेला नाही आहे.
आणि हा जनता दरबार आम्हाला पटलेला नाही आहे. आमची तक्रार कृपया करून आम्हाला रिटर्न द्या. आम्ही दहा वेळा सांगितलं.
सर्व प्रशासकीय अधिकारी
हा हा जनता दरबार गणेश नाईक साहेब हे खूप मोठे हे आहे. त्यांचं त्यांनी पालकमंत्री असताना खूप चांगल्यारीत्या न्याय दिलं.
विपुल, घूम के अंदर से आ जाओ, अंदर आ जाओ. मुझे देना.
आमची तक्रार आम्हाला कृपया करून रिटर्न द्या. आम्हाला व्यवस्थापन इथलं पटलेलं नाहीये. माननीय गणेश नाईक साहेब पालकमंत्री.
टोकन नंबर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस लाईन मध्ये या.
नाही भेटले.
संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा निवडणूक कामकाजात व्यस्त आहे. या ठिकाणी भाजपा पदाधिकाऱ्याद्वारे
अहो, साहेब, टोकन नंबर दिला ना एकशे सोळा, एकशे सोळा टोकन नंबर दिला. आम्ही आम्हाला आमची तक्रार रिटर्न द्या, आम्ही जातो.
टोकन नंबर किती आहे तुमची?
एकशे सोळा. मी विविध तक्रारी
आपण सर्व खुर्च्यात बसून घ्यावा प्लीज.
चुकीचं कामकाज चाललेलं आहे.
सर्व पत्रकार कृपया बसून घ्या.
प्रॉब्लेम काय झालाय पण?
हे असं
टोकन घेताय का?
तक्रार रिटर्न द्या. हे असं आम्हाला गोड ही ही आम्हाला जबरदस्ती, आम्ही निघून जातोय तरी आम्हाला पोलीस हे करतात आहे. आमची तक्रार रिटर्न नाही.
टोकन आहे ना तुमच्याकडे?
हा, टोकन आहे ना. हा, वन वन सिक्स.
आम्हाला पोलिसांकडून आम्हाला आता जेलमध्ये टाकणार, हे असं कितपत योग्य आहे? आम्ही काय केलं का? आम्ही बोललो आमची तक्रार आमची रिटर्न द्या. हे कितपत योग्य आहे? मी गणेश लाड हे सामाजिक कार्यकर्ता आहे. आज सामाजिक कार्यकर्त्यावर हे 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 हे
हे बघा, जनता दरबारात आलेल्या बांधवांना माझं म्हणणं आहे, त्या ठिकाणी कोणी काही जर उलट पुलट केलं तर पोलीस त्या गोष्टीची दखल घेतील. तुम्ही त्या
दरबार हा पूर्णपणे भाजपाचा दरबार ठरलेला आहे.
म्हणजे प्रश्न असा आहे की ते जनता दरबारामध्ये अडीअडचणी ऐकायच्या का वादविवाद घालायचे? ठीक आहे.
आम्ही ते वादविवाद करायला आलेलो नव्हतो.
त्यामुळे माझं पत्र मला रिटर्न पाहिजे.
आम्ही टोकन नंबर आम्ही ते वादविवाद करायला आलेलो नव्हतो. आम्ही गणेश नाईक साहेबांना खूप मनापासून मानतो. त्यांचे फेसबुक प्रत्येक माझं टोकन त्यांनी घेतलेलं आहे. एकशे सोळा नंबर होता.
सर्वांना विनंती आहे, प्लीज आपण बसून घ्यावा. सर्वांना विनंती आहे, नम्र विनंती आहे, बसून घ्यावा.
परंतु परंतु गणेश नाईक साहेबांना मानत असताना आज गणेश नाईक साहेब पालघरला जो जनता दरबार करतो तो आपलं शासकीय आम्ही निघून जातोय तरी आम्हाला पोलीस हे करतात आहे. आमची तक्रार रिटर्न नाही. आम्हाला पोलिसांकडून आम्हाला आता जेलमध्ये टाकणार हे असं कितपत योग्य आहे? आम्ही काय केलं का? आम्ही बोललो आमची तक्रार आमची रिटर्न द्या. हे कितपत योग्य आहे? मी गणेश लाड हे सामाजिक कार्यकर्ता आहे. आज सामाजिक कार्यकर्त्यावर हे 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 आहे.
हे बघा, जनता दरबारात आलेल्या बांधवांना माझं म्हणणं आहे,
नाही आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी व्यस्त आहेत.
त्या ठिकाणी कोणी काय जर उलट पुलट केलं तर पोलीस त्या गोष्टीची दखल घेतील. तुम्ही त्या
भाजपाचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जनता दरबार हा पूर्णपणे भाजपाचा दरबार ठरलेला आहे.
म्हणजे प्रश्न असा आहे की ते जनता दरबारामध्ये अडीअडचणी ऐकायच्या का वादविवाद घालायचे? ठीक आहे.
आहेत भाजपाच्या पदाधिकारी.
आम्ही ते वादविवाद करायला आलेलो नव्हतो.
त्यामुळे माझं पत्र मला रिटर्न पाहिजे. हा टोकन नंबर आहे, माझा अर्ज मला रिटर्न करावा.
आम्ही इथे आम्ही इथे वादविवाद करायला आलेलो नव्हतो. आम्ही गणेश नाईक साहेबांना खूप मनापासून मानतो. त्यांचे फेसबुक प्रत्येक मी माझं टोकन त्यांनी घेतलेलं आहे. एकशे सोळा नंबर होता.
सर्वांना विनंती आहे, प्लीज आपण बसून घ्यावा. सर्वांना विनंती आहे, नम्र विनंती आहे, बसून घ्यावा.
परंतु परंतु गणेश नाईक साहेबांना मानत असताना आज गणेश नाईक साहेब पालघरला जो जनता दरबार घेतला तो तो आपलं पालघरला घेतला तो शासकीय जनता दरबार होता. नवी मुंबईला घेतला तो शासकीय जनता दरबार होता. स्वतः गणेश नाईक साहेब मगाशी बोलले की व्यवस्थापकीय म्हणजे उद्या जर तक्रारदार पुढे पाठपुरवठा कसा करेल याची व्यवस्था केली पाहिजे. आज मला टोकन क्रमांक दिला, उद्या मी माझ्या तक्रारीचं कसं फॉलोअप घेऊ? उद्या मी नाईक साहेबांना कसं भेटू? आज तक्रारीवर माझा विषय पाहिजे, बाबा काय केलं काय नाही, ही व्यवस्था आम्हाला पटलेली नाहीये. आज आम्ही गणेश नाईक साहेबांना खूप मानतो. मी त्यांचा फेस फ्रेंड फॉलोअर आहे आणि मी पहिला त्यांनी जो जनता दरबार घेतला त्याचा मी सर्वात प्रथम फेसबुकवर मी राष्ट्रवादी पक्षाचा जरी उपाध्यक्ष असलो शरद पवार गटाचा तरी मी त्यांचा आभार व्यक्त केलं की आमच्या नागरिकांचे प्रश्न तुम्ही ऐकून घेतले.
त्यामुळे कृपया आमचा तक्रार अर्ज आम्हाला रिटर्न करावा.
माझं नाव गणेश लाड. साहेब आमची तक्रार द्या.
आता आता आम्हाला काही जेलमध्ये आता हे करणार.
हात जोडतो, विनंती करतो, देतो पाच मिनिटात पाया पडू.